मराठी आमच्या हक्काची, अरे नवीन अराजक पंथाचं करायचं काय?
राज्यभर पडतायत. आपण आता
भैय्याजी जोशी यांनी जे वक्तव्य केलं मराठी भाषेबद्दल त्याच्या निषेधार्थ पुण्यात आज आंदोलन झालं. शिवसेना ठाकरे गटाकडून हे आंदोलन करण्यात आलं. प्रतिकात्मक पुतळा जो आहे भैय्याजी जोशी यांचा तो इथे तयार करण्यात आला होता आणि त्याला चपलांनी जे आहे ते मारहाण करून हा निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. काय नेमका तुमचं आंदोलन होतं, कशा संदर्भात?
मुळामध्ये या महाराष्ट्राच्या 105 हुतात्म्यांनी हा महाराष्ट्र टिकवण्यासाठी जे काम केलेलं आहे, त्यांचा स्वतःचा म्हणजे जीवन दान केलेलं आहे. अशा ह्या महाराष्ट्रामध्ये केवळ प्रांतवाद, भाषावाद घडून आणायचा आणि या महाराष्ट्राचं वातावरण दूषित करायचं काम हे करतात. त्यांच्यात खऱ्या अर्थानं दम जर असेल तर यांनी बाकीच्या आजूबाजूच्या गुजरातमध्ये जाऊन हे भाषा बोलावं, कर्नाटकमध्ये बोलावं, तेलंगणामध्ये बोलावं, पण यांचा तो दम नाही आहे. महाराष्ट्रातली जनता ही शंड नाही आहे. इथनं पुढं प्रत्युत्तर आम्ही देणारच आहोत त्यांना.
त्यांनी जे वक्तव्य केलं होतं त्याचं त्यांनी परत एकदा सांगितलेलं आहे की मी मराठी भाषेचा कुठेही अपमान केलेला नाही.
मराठी भाषेचा अपमान नाही केला, पण मराठी भाषा त्यांनी मानली पण नाही ना. म्हणजे घाटकोपरला गुजराती भाषा चालते, मग महाराष्ट्रामध्ये गुजराती भाषा चालत असेल ना तर सर्व त्यांनी जाहीर करावं. जशी राज्याची नावं बदलली जातात, शहराची नावं, तशी त्यांनी सांगावं की महाराष्ट्रामध्ये यापुढे आता गुजराती बोलली जाणार आहे. मग त्यांना महाराष्ट्रातला माणूस काय आहे ते कळेल.
आंदोलनाच्या माध्यमातून आता तुम्ही काय मागणी करताय?
मुळामध्ये भैया जोशींनी नाक घासून या महाराष्ट्राची माफी मागावी, त्यांनी 105 हुतात्म्यांची माफी मागावी की ज्यांनी आपलं जीवन दान केलेलं आहे. अशा माणसांसाठी ह्या माणसांनी बोलणं म्हणजे उचित नाही आहे. आणि जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरती चांगले संस्कार होतात असं म्हटलं जायचं, पण अशा कृतीमुळे हे संस्कार नेमके कोणाचे आहेत हे कळत नाही.
नक्कीच. तर महाराष्ट्रात मराठीच महत्त्वाची भाषा आहे आणि तीच मराठी आपली मातृभाषा आहे अशा आशयाचे बॅनर्स जे आहेत ते सुद्धा यांच्याकडनं लावण्यात आलेले आहेत. खरं तर यामुळे विधिमंडळात सुद्धा एक गदारोळ जो आहे तो निर्माण झालेला पाहायला मिळाला आणि असेच पडसाद जे आहेत ते आता संपूर्ण राज्यभरात वेगवेगळ्या विरोधकांकडून जे आहेत ते तयार केलेले पाहायला मिळतात. आता सुद्धा शिवसेना ठाकरे गटाकडून हा संपूर्ण आंदोलन जे आहे ते छेडण्यात आलं होतं. असंच याच्यावर जे आहे ते राज ठाकरे यांनी सुद्धा वक्तव्य केलेलं आहे, उद्धव ठाकरे जे आहेत त्यांनी सुद्धा याच्यावर वक्तव्य केलेलं आहे. 30 तारखेला याचं उत्तर जे आहे ते राज ठाकरे सुद्धा देणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. पुण्याहून मुनयनपुरे, civic mirror.